गुड आफ्टरनून विद्यार्थी मित्र मैत्रिणींनो, आपले सर्वांचे OO अकॅडमीमध्ये सहर्ष स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत अंगणवाडी मुख्य सेविका अंतर्गत भरती ग्रामीण आणि शहरी भागामध्ये भागाकरिता जी भरती होणार आहे त्याकरिता MS-CIT प्रमाणपत्र बऱ्याच महिलाकडे नाहीये, परीक्षा उत्तीर्ण झालेले नाहीये, तर ते परीक्षा उत्तीर्ण होणे गरजेचं आहे का, नसेल तर तुम्हाला फॉर्म भरता येतो का, या व्हिडिओच्या माध्यमामधून तुम्हाला ती माहिती दिली जाणार आहे. तसेच कोणाचा 12वीमध्ये किंवा 10वीमध्ये मराठी विषय नव्हता 10वीमध्ये, तर तो विषय नसेल तर फॉर्म भरता येतो का, नसेल तर काय करावं लागणार आहे, तर त्या संदर्भात ही सगळी काही माहिती तुम्हाला दिली जाणार आहे. सूट देण्यात आलेली आहे का, या सर्व बाबी संदर्भात आपण व्हिडिओ बनवणार आहोत. तोपर्यंत तुम्हाला शेवटपर्यंत व्हिडिओ बघायचा आहे, व्हिडिओला लाईक करायचा आहे, आपण जर नवीन असाल चॅनलला तर सबस्क्राईब सुद्धा करून ठेवायचा आहे. त्या अगोदर OO अकॅडमीमध्ये अंगणवाडी मुख्य सेविका अंतर्गत भरतीकरिता ICDS व पोषण अभियानासहित बॅच स्टार्ट झालेली आहे. दिवाळीची खास करून आपल्याला ऑफर आहे 2000 रुपयामध्ये एक वर्षाकरिता ही बॅच अवेलेबल असणार आहे. यामध्ये topic wise MCQ, PYQ, video download करण्याची सुविधा असणार आहे. लेक्चर आपण अनलिमिटेड वेळा पाहू शकणार आहात. आणि ही बॅच तुम्हाला जॉईन करण्याकरिता 8010457760 या नंबरवरती तुम्हाला कॉल करायचा आहे, कॉन्टॅक्ट करायचा आहे. ओके, आपला जास्त वेळ न घेता जे अपडेट आलेला आहे त्याविषयी आपण बघणार आहोत. बघा या ठिकाणी जो GR आलेला आहे महाराष्ट्र शासनाचा 10 ऑक्टोबर 2025 चा, अंगणवाडी सेविका या पदावरून मुख्य सेविका आणि पर्यवेक्षिका या पदावर निवडीद्वारे पदोन्नतीने नियुक्ती करताना संगणक अर्हता व प्रमाणपत्र व मराठी हिंदी भाषा प्रमाणपत्र सादर करण्याबाबत अटी शिथिल करण्याबाबत काय म्हटलेलं आहे या ठिकाणी बघा. सदर क्रमांक 2 आणि 3 अन्वये महिला व बालविकास विभागाच्या आधिपत्याखालील एकात्मिक बालविकास बघा, एकात्मिक बालविकास सेवा योजनेअंतर्गत पर्यवेक्षिका पदांचे सेवा प्रवेश नियम निश्चित करण्यात आले आहेत. सदर सेवा प्रवेश नियम क्रमांक 7 नुसार अंगणवाडी सेविका या मानधनी पदावरून मुख्य सेविका किंवा पर्यवेक्षिका या पदावर मर्यादित विभागीय परीक्षेद्वारे निवडीद्वारे नियुक्ती करण्याची तरतूद करण्यात आलेली आहे. संदर्भ क्रमांक 4 अन्वये मर्यादित विभागीय परीक्षेचे नियम सुद्धा तयार करण्यात आले आहेत. मुख्य सेविका पर्यवेक्षिका पदांच्या 4/6/2021च्या सेवा प्रवेश नियमातील नियम 11 नुसार सदर पदावर नियुक्त होणाऱ्या व्यक्तीने हिंदी व मराठी भाषा परीक्षा उत्तीर्ण होणे किंवा सूट मिळवणे आवश्यक राहील. तसेच नियम क्रमांक 12 नुसार सदर पदावर नियुक्त होणाऱ्या व्यक्तीने संगणक अर्हता प्रमाणपत्र धारण करणे किंवा त्यामधून सूट मिळवणे आवश्यक राहील असे नमूद करण्यात आलेले आहे. दोन्ही भाषा परीक्षा उत्तीर्ण केलेल्या नसल्यास तसेच संगणक प्रमाणपत्र म्हणजे MS-CIT प्रमाणपत्र धारण केलेले नसल्यास विहित केलेल्या मुदतीत त्याची पूर्तता करण्यात गरजेची आवश्यक आहे, नाहीतर तुमचं वेतनवाढ किंवा वरिष्ठ पदावर पदोन्नती केली जाणार नाही. आता पुढे काय म्हटलेलं आहे, किती वर्षाचा तुम्हाला कालावधी दिलेला आहे, सूट किती दिवसाची दिलेली आहे बघा.
या ठिकाणी अंगणवाडी सेविका या मानधनी पदावरून अंगणवाडी मुख्य सेविका अंतर्गत पर्यवेक्षिका या पदावर मर्यादित विभागीय परीक्षेद्वारे निवडीद्वारे नियुक्त होणाऱ्या अंगणवाडी सेविकांना निवडीद्वारे पदोन्नतीच्या म्हणजेच मुख्य सेविका पर्यवेक्षिका या पदावर रुजू झाल्याच्या दिनांकापासून 2 वर्षाच्या आत संगणक अर्हता प्रमाणपत्र आणि मराठी भाषा परीक्षा उत्तीर्ण होणे आवश्यक राहील. तसेच हिंदी भाषा परीक्षा 3 वर्षाच्या आत उत्तीर्ण होणे आवश्यक राहील. या अटीच्या अधीन राहून त्यांना अर्ज करण्याची परवानगी देण्यात येत आहे. याबाबत मर्यादित विभागीय परीक्षा नियमावलीच्या आवश्यक ते बदल यथावकाश करण्यात येणार आहे. म्हणजे परत एकदा नवीन फॉर्म भरण्याकरिता लिंक सुरू होणार आहे. हा जो आहे सदर शासन निर्णय सामान्य प्रशासन विभाग आणि मराठी भाषा विभाग यांच्या सहमतीने तयार करण्यात आलेला आहे, निर्गमित करण्यात आलेला आहे. सदर शासन आदेश महाराष्ट्र शासनाच्या www.maharashtra.government.in या संकेतस्थळावरती उपलब्ध असून त्याचा संकेतांक दिलेला आहे. तसेच महाराष्ट्र राज्यपाल यांच्या आदेशानुसार विलास ठाकूर यांच्या सहसचिव आहेत महाराष्ट्र शासनाच्या यांच्या सहीनिशी GR प्रसिद्ध करण्यात आलेला आहे. आणि कधीचा आहे तर तुम्हाला सुरुवातीला मी सांगितलेलं आहे की हा GR 10 October 2025चा आहे. फक्त काही दिवस झालेले आहेत, आपल्याकडे आलेला आहे. त्यामध्ये काय सांगितलेलं आहे बघा तुम्हाला की ज्यांच्याकडे MS-CIT परीक्षा उत्तीर्ण नाहीये किंवा जे हिंदी किंवा मराठी भाषा उत्तीर्ण नाहीये त्यांना 2 आणि 3 वर्षाची सूट देण्यात आलेली आहे. नंतर तुम्हाला परीक्षा देता येणार आहे, फॉर्म भरता येणार आहे. तुमचं सिलेक्शन झाल्यानंतर तुम्हाला ती परीक्षा पास होणं गरजेचं आहे. त्याकरिता आपल्याला सध्या दिवाळी निमित्त ऑफर आहे बॅचेस वरती 2000 रुपयामध्ये कोणतीही बॅच तुम्हाला जॉईन करता येणार आहे. ही बॅच जॉईन करण्याकरिता 8010457760 हा नंबर आहे. या नंबरवर कॉल करा आणि बॅचला जॉईन व्हा. तसेच अभ्यासाचं नियोजन करा, कारण की नवीन लिंक लवकरच सुरू होणार आहे. Thank you.